नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी हा विषय खूप महत्त्वाचा बनलेला आहे, कारण की महायुती सरकारनं शेतकऱ्यांच्या तीन लाखांपर्यंत सरसकट सातबारा कोरा करू अशा संदर्भातलं आश्वासन शेतकऱ्यांना देण्यात आलेलं होतं. परंतु जे काही राज्याचे कृषी मंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की राज्य सरकारकडे पैसा नाही, राज्याची आर्थिक स्थिती बरोबर नाहीये, त्यामुळे राज्याची आर्थिक स्थिती ज्यावेळेस बरोबर होईल त्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांना सरसकट तीन लाखांपर्यंत कर्जमाफी देऊ, अशा पद्धतीची भूमिका कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी केंद्र सरकार मदत करणार असल्याची सध्या चर्चा सुरू आहे. राज्य सरकार केंद्राची मदत मागणार आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी, अशा संदर्भातलं एक नवीन अपडेट हाती आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरंच कर्जमाफी मार्च महिन्यामध्ये होणार का? या राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन मार्च महिन्यामध्ये आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीची जर तरतूद झाली तर कोणकोणते शेतकरी पात्र होऊ शकतात, कोणते शेतकरी अपात्र होऊ शकतात, तुम्हाला जर कर्जमाफीसाठी पात्र व्हायचं असेल तर तुम्हाला कोणतं काम करावं लागणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्यातल्या विविध जिल्ह्यामध्ये कर्जमाफी करा अशा संदर्भातली भूमिका शेतकरी नेते असतील शेतकऱ्यांच्या माध्यमातून अशी व्यक्त करण्यात आलेली आहे. आणि याचं कारण म्हणजे महायुती सरकारनं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफीचं वचन शेतकऱ्यांना दिलं होतं, त्यामुळे शेतकऱ्यांनी या महायुती सरकारला भरघोसपणे निवडून दिलं. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कर्जमाफी करण्यावरून सकारात्मक आहेत, परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवार साहेब या कर्जमाफीवरून सकारात्मक नाहीत, अशी भूमिका अजित पवारांच्या माध्यमातून मांडण्यात आलेली आहे. त्याच पक्षाचे म्हणजे अजित पवारांच्याच पक्षाचे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफी संदर्भात सकारात्मक थोडीफार भूमिका आहे, परंतु त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात असं सांगण्यात आलेलं आहे की सध्या राज्याची आर्थिक स्थिती बरोबर नाहीये, परंतु राज्याची आर्थिक स्थिती जरी बरोबर नसली तरी तुम्ही शेतकऱ्यांना वचन दिलेलं आहे, त्यामुळे केंद्राची जे काही मदत आहे ती मदत घेऊन राज्य सरकारनं शेतकऱ्यांची तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी करावी. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर ज्या काही जुन्या कर्जमाफी योजना होत्या त्याही योजनेअंतर्गत पात्र असले परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी व्हावी अशी सुद्धा एक अपेक्षा शेतकऱ्यांची आहे, कारण की ते शेतकरी अद्यापही वंचित आहेत. आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या सुद्धा साडेसहा लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना ही कर्जमाफी बाकी आहे. अजूनही सात हजार तीनशे पन्नास कोटी रुपयाचा निधी या अगोदरच्या योजनेअंतर्गत बाकी आहे. परंतु दोन हजार एकोणीस असेल, दोन हजार वीस असेल, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार चोवीस, तेवीस आणि हे सगळे वर्ष दोन हजार एकोणीस नंतर भरपूर शेतकरी कर्जमाफी कर्ज घेतलं आणि शेतकऱ्यांचं कर्ज थकीत पडलं, तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी झाली तर एकंदरीत एकंदरीत दोन हजार एकोणीस नंतर ही होऊ शकते आणि चाळीस हजार कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारला लागू शकतो. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कर्जमाफीसाठी पात्र व्हायचं असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त एकच काम करायचं आहे आणि ते काम करायचं आहे ते म्हणजे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं बँकेच्या माध्यमातून जर तुम्हाला कर्ज भरा अशा संदर्भातली नोटीस आलेली असेल किंवा बँकेच्या माध्यमातून सतत फोन लावून तुम्हाला सांगितलं जात असेल कर्ज तुमचं रिन्यू करून घ्या, तर शेतकरी मित्रांनो जर कर्जमाफी जर झाली आणि तुम्ही जर कर्ज रिन्यू केलं तर तुम्हाला कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकत नाही तुम्ही. त्यामुळे हे तुम्ही ध्यानात ठेवा, हे लक्षात ठेवा. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं जर कर्ज थकीत असेल तरच तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकता. त्यामुळे तुम्हाला कर्जमाफीसाठी वाट बघायची आहे, कारण की काही ना काही जरी झालं तरी ही कर्जमाफी आपण शेतकरी बांधव असे शेतकरी बांधव शेतकरी नेते आपण कर्जमाफी ही सरकारकडून मिळवून घेऊच, ही अशा संदर्भात मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर जवळपास बँकेच्या माध्यमातून सुद्धा काही कर्ज वसुलीसाठी बँकेला सुद्धा अडचण येत आहे. त्यामुळे बँकेच्या माध्यमातून सुद्धा शासनाला एक नोटीस पाठवल्याचे सध्या आपल्या सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. त्याच्यामध्ये आज सांगितलं जातं की सरकारने शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत कर्जमाफीचं वचन दिलेलं आहे. त्यामुळे सरकार शेतकरी कर्ज भरत असताना किंवा कर्जाची परतफेड करत असताना किंवा बँकेच्या माध्यमातून जे काही शे शेतकऱ्यांकडे जे कर्ज वसुलीसाठी जे काही मॅनेजर गेलेले असतात किंवा बँकेचे अधिकारी गेलेले असतात त्यांच्या माध्यमातून असं बोललं जातं की शेतकरी सरकारकडे बोर्ड दाखवतात की शेतकरी सरकारनं वचन दिलेलं आहे, त्यामुळे कर्जमाफीसाठी अडचण येत आहे. त्यामुळे आता सरकारवर सुद्धा या बँकांचं प्रेशर येणार आहे कर्जमाफी करा म्हणून. त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रेशर सरकार शेतकऱ्यांचं सरकारवर प्रेशर, याचबरोबर शेतकरी नेत्यांचं प्रेशर, याचबरोबर बँकांचं सुद्धा प्रेशर, या सगळ्या प्रेशरमुळे सरकार अडचण देईल आणि शेवटी सरकारला ही कर्जमाफी करावीच लागेल. जर राज्य सरकारकडे निधी नसेल तर केंद्र सरकारकडे हा निधी मागून राज्य सरकारला ही कर्जमाफी करावी लागेल. याचबरोबर राज्याचे सर्वेसर्वा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या कर्जमाफीसाठी सकारात्मक आहेत, त्यामुळे ही गोष्ट शेतकऱ्यांसाठी चांगली आहे. आपण जर पाहिलं तर विविध शेतकरी नेत्यांच्या माध्यमातून, शेतकरी बांधवांच्या माध्यमातून विविध जिल्ह्यामध्ये कर्जमाफीसाठी आंदोलन सुरू आहेत, उपोषण सुरू आहेत, त्यामुळे याचा वणवा पेटायलाच पाहिजे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर शेतकरी संघटनांच्या माध्यमातून सुद्धा आता शेतकरी संघटनांच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफी संदर्भात आंदोलने पावले उचलली जात आहेत. त्यामुळे याचबरोबर आपण जर पाहिलं तर कित्येक शेतकरी आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा मुंबई येथे कर्जमाफीसाठी आंदोलन करण्याची तयारी सध्या सुरू आहे. काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा दिल्लीच्या दिल्ली येथे जे काही लाल किल्ला आहे, लाल किल्ल्यावर सुद्धा आंदोलन करण्याची तयारी आहे. याचबरोबर मुंबईच्या समुद्रामध्ये जाऊन सुद्धा कर्जमाफीसाठी आंदोलन करण्याची तयारी शेतकऱ्यांनी दर्शवलेली आहे. आम्ही काही आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांशी संवाद साधला, त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी, शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा भेटावा, याचबरोबर शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव भेटावा, या सगळ्या प्रश्नावरून आता शेतकरी मुंबई घाटण्या गाठण्याच्या तयारीमध्ये आहेत. अशी सध्या शेतकरी नेत्यांची तयारी सुरू आहे. याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर साहेब असतील त्यांच्याही माध्यमातून जे काही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी ते आंदोलन करण्यात इथून पुढचे त्यांचं आंदोलन असा मोठं असणार आहे आणि राज्यव्यापी आंदोलन असणार आहे आणि सरकारला धसकी भरवणारे आंदोलन असणार आहे. त्यामुळे सरकारला ही शंभर टक्के ही कर्जमाफी करावीच लागेल, याच्यामध्ये काही दुमत नाही. तर मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातल्या प्रत्येक अपडेट्स करिता आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.